नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनलमध्ये. हे पाहू शकता मित्रांनो, कांद्याचं रोप आपल्याला लावायला आले. पाऊस तर पडलाय, वापसा नाही तेव्हा तिथं ट्रॅक्टर आहे. पाऊस पडल्यामुळं अडकून बसला आहे. चला पुढची माहिती पाहूया. बघा मित्रांनो, आपल्या नारळाला नारळ लागले आहेत भरपूर प्रमाणात. एका झाडाला लागले तर एका झाडाला लागलेले नाहीत. खूप नारळ लागलेत बघा. पाहू शकता मित्रांनो, आपल्या बांधावरती झाड आहेत. ही शेवग्या शेंगाचं झाड आहे, शेंगा लागायला लागलेत बघा. चिक्कूचं झाड आहे, आता काय चिक्कू सीझन नाही. हे आपल्या भैयाचं शेत आहे बघा. पाहू शकता मित्रांनो, आपल्या इथं पावसाचं वातावरण झालेलं आहे. बरा पाऊस झालेला आहे. हे बघा, रोडवर चालता सुद्धा येत नाही. बघू शकता मित्रांनो, कांदा वापलेले आहेत बऱ्यापैकी. पावसाचं वातावरण आहे, जरा ऊन थोडं सुद्धा पडत नाही. जरा तुटाळ वापलेत कांदा भैयाचं, पण मस्त आलेत कांदा. बघा वातावरण संध्याकाळचं पाहू शकताय. काही झाडं आपल्या बांधावरची. उद्या आपण ऊसाची मुलाखत घेणार आहे. या बघा, या ऊसाची मुलाखत घेणार आहे उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा, पाहू शकता मित्रांनो, हे आपली वाट खूप चिखल आहे राव वाटेना. त्या इथं विहीर आहे बघा, हो काय डोंगर आहे इथं, मोठी विहीर आहे. इकडे डोंगर आहे मित्रांनो आपल्या शेताच्या वरती. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही असाच सपोर्ट राहू द्या, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आपले साडेसतरा हजार सबस्क्रायबर झालेत. धन्यवाद, मनापासून आभार आहे.